स्व.काकासोचंद्रकांतजी केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थातर्फे कल्याणकारी गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन संचालक विशाल केले यांची पत्रकार परिषद संपन्न. याबाबत अधिकृत असे की पाचशे वर्षापासून सारा हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण जवळ आला असून राष्ट्रदैवत प्रभू श्रीराम लल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा राम जन्मभूमी अयोध्या येथे संपन्न होत असून या प्रभू कार्यात सहभागी होऊन या सोहळ्याचे साक्षीदार होणे ही सर्वांसाठी सौभाग्याची गोष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. तर या पवित्र सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचे आदर्श जीवन, जीवनातील त्याग, श्रेष्ठोत्तम नैतिक मूल्य, श्रीरामाचे चरित्र व चरित्र पुढच्या पिढीला समजावे या पवित्र हेतूने स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था धुळे या संस्थेच्या वतीने इंदोर येथील सुप्रसिद्ध कथाकार व गायक पंडित डॉक्टर अभय मानके व श्रीमती अमृता मानके यांचा कल्याणकारी गीत रामायणाचा कार्यक्रम दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता नंदन प्रॉपर्टीज पंचायत समिती समोर होणार असून या कार्यक्रमाचा सर्व धुळे शहरातील भाविकांनी, श्रीराम भक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेतून करण्यात आले. स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले यांची आध्यात्मिक श्रद्धा व त्यांनी धुळेवासियांसाठी राबवलेले सर्वोत्तम धार्मिक कार्यक्रम सर्वश्रुत आहेत. त्यांचीच परंपरा पुढे चालवत त्यांचे सुपुत्र श्री विशालजी केले यांनी अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात आपला खारीचा वाटा असावा या भक्तिपूर्ण विचाराने संबंधित सोहळ्यास लागणारे तांब्यांचे दोनशे कलश, यशासाठी लागणारे समिधा, दीक्षादर्शक ध्वज अयोध्येत पाठविलेले असून त्यांचा समर्पण भक्तीतून धुळेवासियांचा सहभाग या प्रभू कार्यात होत आहे. ही धुळेवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. कल्याणकारी गीत रामायणाचा गायनाचा सोहळ्यासोबत येणाऱ्या नवीन पिढीला श्रीरामाचे गुण समजावे, रामाचे चरित्र व चारित्र्य कळावे, श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री रामाचे गुण त्यांनी जीवनात आणावे या हेतूने धुळे शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी मला समजलेले श्रीराम या विषयावर संस्थेमार्फत निबंध स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला असून या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देखील या कार्यक्रमात दिले जाणार आहे. कार्यक्रमानंतर मोठ्या प्रमाणावर रोषणाई व दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार असून या धार्मिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून दैदिप्यमान सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन संस्थेचे chairman Ravindra Khankari, vice chairman Sanjay Naik, संचालक विशाल केले व सर्व संचालक मंडळ यांनी केले आहे.
कार्यक्रम आयोजित करत आहे. तर त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आता आपल्या श्रद्धेय श्री काकासाहेब केले यांचे सुपुत्र विशालजी केले यांच्या धर्मपत्नी स्नेहलजी केले या आपल्याला त्या संदर्भात आपल्याला माहिती देतील. ती माहिती आपण घ्यावी. त्यानंतर काही शंका असेल तर आपण विचारून आपली शंका दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी मी स्नेहलजी केले यांना सांगतो की त्यांनी पुढील माहिती आपल्या सर्वांना द्यावी.
चंद्रकांतजी केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था आयोजित कल्याणकारी गीत रामायण. पाचशे वर्षापासून सारा हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण जवळ आला आहे. राष्ट्रदैवत प्रभू श्री रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा राम जन्मभूमी अयोध्या येथे संपन्न होत आहे. या प्रभू कार्यात सहभागी होऊन या सोहळ्याचे साक्षीदार होणे ही आपणा सर्वांसाठी सौभाग्याची गोष्ट आहे. या पवित्र सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामांचे आदर्श जीवन, जीवनातील त्याग, श्रेष्ठतम नैतिक मूल्ये, श्रीरामांचे चरित्र व चारित्र्य पुढच्या पिढीला समजावे या पवित्र हेतूने, तसेच स्वामी श्री गोविंददेव गिरीजी यांच्या प्रेरणेने स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले स्थापित श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था धुळे या संस्थेतर्फे इंदोर येथील सुप्रसिद्ध कथाकार व गायक कार्यक्रम दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता नंदन प्रॉपर्टीज पंचायत समिती समोर देवपूर धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. धुळे शहरातील भाविकांनी श्री रामभक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. स्वर्गीय काकासाहेब चंद्रकांतजी केले यांची आध्यात्मिक श्रद्धा व त्यांनी धुळेवासियांसाठी राबवलेले सर्वोत्तम धार्मिक कार्य कार्यक्रम सर्वश्रुत आहेत. त्यांचीच परंपरा पुढे चालवत त्यांचे सुपुत्र श्री विशालजी केले यांनी अयोध्या येथे होणाऱ्या श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात आपलाही खारीचा वाटा असावा या भक्तिपूर्ण विचाराने संबंधित सोहळ्यास लागणारे तांब्याचे दोनशे कलश, यज्ञासाठी लागणाऱ्या समिधा, दिशादर्शक ध्वज अयोध्येत पाठवले आहेत. त्यांच्या समर्पण भक्तीतून धुळेवासियांचा सहभाग या प्रभू कार्यात होत आहे. गायनाच्या सोहळ्यासोबत येणाऱ्या नवीन पिढीला श्रीरामांचे गुण समजावे, रामांचे चरित्र व चारित्र्य कळावे, ही मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचे गुण त्यांनी जीवनात आणावे या हेतूने धुळे शहरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी मला समजलेले श्रीराम या विषयावर संस्थेमार्फत निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे याच कार्यक्रमात दिली जाणार आहेत.
कार्यक्रमानंतर मोठ्या प्रमाणावर रोषणाई, दीपोत्सव व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून दैदिप्यमान सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन संस्थेचे chairman Shri Ravindra Khandari, vice chairman Shri Sanjay Naik, संचालक श्री विशालजी केले व संचालक मंडळाने केले आहे.
या कार्यक्रमासाठी किती लोक येतील असं वाटतं तुम्हाला? सहभाग घेतील असं वाटतं?
आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे, सगळ्या समाजाच्या प्रमुखांना. पाच आठ नंतर सगळं पूर्ण झाल्यानंतर ते सुरू होईल. रामाचा आदर्श लोकांनी किंवा तरुणांनी ठेवावा. आता तरुण पिढी तुम्हाला माहिती आहे किती विचित्र विचार करते, त्याचा विचाराचा त्याच्यातून त्यांना श्रीरामाच्या जे काम होतं किंवा जे त्याग होता त्याची त्याला माहिती व्हावी, त्यासाठी हे जे आपले अभय मांडके जे आहेत त्यांनी ते जे रामायणाचं गीत लिहिलेलं आहे दोघं श्री श्रीमती दोघांनी, तर त्या संदर्भामध्ये ते असं लिहिलेलं आहे की
नाही, पण हे सगळ्या गोष्टी आम्हाला
श्रद्धेय स्वामी गोविंददेव गुरुजी यांनी यावर खुलासाही केलेला आहे की मंदिराचं जे आहे आत्ता श्री रामलल्ला हे एका झोपडी स्वरूपात किंवा आपण असं ज्याला म्हणतो कुटिया यामध्ये हे आहे आणि मंदिर जे आहे ते अजून पुढे दोन तीन वर्ष काम चालणार आहे. मंदिराचं काम सातत्याने चालूच असतं, मंदिराचं काम कधीही पूर्ण होत नाही, ते कायम रेनोव्हेशन जीर्णोद्धार हे होत असतं.
नाही विशाल दादा, मंदिरात.
त्यामध्ये त्याला साडेतीन मुहूर्त म्हणाली माझी श्रद्धा आहे.
कोणाचा बॅनरचा प्रश्न नाही, फक्त पतसंस्थेतर्फेच आपला हा कार्यक्रम आपण घेत आहोत.
सर आता
प्रत्येक दिवाळीला तुम्ही केव्हाही या, मला तरी आठवत नाही गेल्या वीस वर्षांमध्ये मी हे केलेलं आहे, पण आता.
नाही नाही या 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 याच्यानुसार होणार नाही का ते? या प्रोग्रामाच्या नुसार होणार नाही.